नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. February महिना, व्हॅलेंटाईन डे आणि नवीन रोमॅन्टिक सिनेमा. हो, मराठी सिनेमा येतोय, ॲक्च्युली रिलीज झालेला आहे, एक राधा एक मीरा. कसा आहे सिनेमा, या सिनेमाबद्दल आपण जाणून घेऊया. सिनेमाचे प्रमुख कलाकार आपल्यासोबत आहेत, गश्मीर महाजनीजी. सर, खूप खूप नमस्कार आणि स्वागत आहे आपलं महर्षीमध्ये.
खूप धन्यवाद. Thank you, thank you so much.
कसा आहे सिनेमा, रिलीज झाला आहे, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद तर आता आज थिएटरमध्ये गेल्यावर कळेल. आज अकलूजपासनं ते इंदापूरपर्यंत सगळ्या थिएटर्सना व्हिजिट करून प्रेक्षकांची भेट घेणार आहे, त्यांच्याशी गप्पा मारणार आहे, तेव्हाच अंदाज येईल की कसा वाटतोय सगळ्यांना. कारण आम्हीच आमच्या सिनेमाबद्दल चांगलंच बोलणार की वा वा छान झालं आहे आणि खूप मोठा चित्रपट आहे वगैरे. पण आता बघू, आज उत्सुकता आहे मला प्रेक्षकांना भेटण्याची.
ग्रामीण भागात प्रथमच येत आहे तुम्ही, मेट्रो सिटीमध्ये तर चांगलाच प्रतिसाद असणार आहे. ग्रामीण भागात कसं वाटतं येऊन?
खूप छान वाटतं. मी आत्ताच सांगत होतो मॅडमना की मी पहिल्यांदा आलो आहे अकलूज, टेंभुर्णी हा एरिया मी कधी पट्टा कव्हरच केला नव्हता आणि I was very surprise infrastructure wise इकडे येण्याचा हायवे इतका भारी बनवला आहे. सो हे मला अपेक्षित नव्हतं. मला असं वाटलं आपण खड्ड्या फुड्ड्यांच्या रस्त्यावरनं कुठेतरी आतमध्ये जाणार आहोत, पण it's very well developed. खूप छान सगळे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होती इथे. सो मस्त वाटतंय. आत्ता गावात शिरले तुम्ही, मला आत्ताच का विचारताय कसं वाटतं? अजून मला फिरू दे सगळं, अजून जायचं आहे इंदापूरपर्यंत. <laughs>
मोस्टली मराठी सिनेमे महाराष्ट्रात शूट होतात, ग्रामीण भागात शूट होतात. आपला सिनेमा परदेशात शूट झाला आहे, तर तो अनुभव कसा होता आणि काय नेमकं या पाठीमागचं रिझन होतं?
रिझन हे होतं की तो मुलगा शिकायला परदेशात जातो, त्यामुळे परदेशात शूट करणं आणि त्याला तिकडे ती दुसरी हिरोईन मिळते, मीरा तिकडे सापडते, राधा इकडची असते असं आहे. आणि स्लोवेनिया नावाच्या देशात शूट केलं. आत्तापर्यंत मराठीच काही हिंदी चित्रपट पण त्या एरियामध्ये शूट नाही आला आहे, ईस्टर्न युरोपमध्ये. आणि छान 30-35 दिवस आम्ही तिकडे राहून शूट केलं आहे. सो छान श्रीमंत आणि भव्य दिव्य अशी लव्ह स्टोरी आहे. I just जे कोणी युरोपला जाऊ शकणार नसतील किंवा गेले नसतील त्या सगळ्यांना युरोपचं दर्शन होईल खूप छानरित्या. आणि महेश मांजरेकरांनी दिग्दर्शित केलं आहे, त्यामुळे बघायला मजा येते. 2.5 तास खूप चांगले जातील तुमचे चित्रपटगृहात. अशी एक हलकी फुलकी रोमॅन्टिक कॉमेडी आहे.
जसं मी सांगितलं, व्हॅलेंटाईन डे आहे, त्यानिमित्ताने रिलीज करताय तुम्ही, तर लव्ह स्टोरी आणि यूथ काय संदेश द्याल नेमकं चित्रपट पाहण्यासाठी?
नाही, तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईनला घेऊन जाताय की नाही पिक्चर बघायला?
आम्ही जाईलच.
तुमच्या राधेला, तुमच्या मीरेला, रुक्मिणीला, कोणालाही किंवा सगळ्यांना एकत्र घेऊन जाऊ शकता.
हो,
हो ना? सो असा चित्रपट आहे, अजून काय नाही.
नाही तेच, युवकांनी चित्रपट पाहावा यासाठी तुम्ही काय सांगता चित्रपटाबद्दल?
<laughs> हेच की तुमच्या राधेला, मीरेला, कृष्णाला, रुक्मिणीला सगळ्यांना घेऊन जाऊन किंवा अख्ख्या परिवाराला घेऊन जाऊन बघण्यासारखा चित्रपट आहे आणि मज्जा येईल. मी काही असं फार कमिट नाही करत की असं काय तसं आहे, सगळेजण आपल्या पिक्चरबद्दल बोलतात. I feel it's एक हलकी फुलकी छान लव्ह स्टोरी आहे. सगळी लोकेशन सुंदर दिसतात, सगळी माणसं त्यातली सुंदर दिसतात, सगळंच एकदम नयनरम्य असतं असणाऱ्या चित्रपटात. 2.5 तासात बाहेर याल तेव्हा खुश होऊन याल, असा चित्रपट आहे.
आपल्याला आज जवंजाळ मॅडमने इन्व्हाइट केलं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगताल?
काय काय आता अजून त्यांनी माझा आदरातिथ्य करायला सुरुवात नाही केली. आता त्या मला जेवायला काय घालतील, मग दिवसभर मला किती पॅम्पर करतील, कशी ट्रीटमेंट देतील, त्यावरती मी आजच्या दिवसाच्या एंडला सांगेन की माझं त्यांच्याबद्दल काय मत आहे. <laughs> पण आता तरी I am having a good time. सगळ्या महिला खूप अप्रतिम म्हणजे समाजात काम करतात, सोशल वर्क करतात आणि इथे आल्यावरती त्यांचा ग्रुप पाहिल्यावर आणि ओव्हरऑल नियोजन पाहिल्यावर कळतं की त्यांचं काम किती मोठं असणार आहे या संपूर्ण भागात. आणि त्यांचे जे पती आहेत त्यांना मी प्रथम भेटलो आज, ते पण त्यांच्या पाठीशी नेहमी उभे असतात असं कळलं आणि ते पण खूप छान सपोर्ट करतात. सो ओव्हरऑल अख्खी फॅमिली वाटते टीम, ही एक खूप चांगली गोष्ट आहे. अख्खे टीमचे सगळे सदस्य हे एका परिवारासारखे दिसले. सो छान वाटलं भेटून सगळ्यांना.
तर हे होते गश्मीर महाजनी यांनी मराठी चित्रपट एक राधा एक मीरा याविषयी आपल्याबरोबर चर्चा केली. माझे सहकारी DS गायकवाडसोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.